तर सर्व यूट्यूब फॅमिलीला एक आवर्जून मला सांगायचं आहे की काय गोष्टी मी जीवनातल्या मोठा निर्णय घेतोय दोन हजार चोवीसमध्ये, ज्या दोन हजार तेवीसमध्ये चुका झाल्या ती चोवीसमध्ये होणार आहे आणि आपली प्रगती होण्यासाठी मोठा एक निर्णय घेतलेला आहे. तर मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर तुमच्या सल्ल्याची मला खूप गरज आहे. तर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमचं म्हणणं काय आहे, तर मला तुम्ही सांगा. तर काय निर्णय काय नाही मी तुम्हाला सांगतो, कारण मी आजपर्यंत प्रत्येक माझं सुख दुःख यूट्यूबवरती मांडत आलेलो आहे आणि त्यातनं तुम्ही मला सावरलं, कमेंटच्या माध्यमातून मला धीर देता आणि दिलाय. तर चला म्हणलं आपण फॅमिलीतलं मॅटर असो किंवा कुठलं वैयक्तिक सुख दुःख असो, मी तुमच्याशी शेअर करत असतोय आणि मी तुम्हाला जास्त मानतोय. तर तुम्ही म्हणसान आज काय सोमादादाने मोठा निर्णय घेतला काय, तर घेतोय मित्रांनो. मित्रांनो काय झालं माहिती आहे का, मला अशा कुठल्याही गावामध्ये असं एक ठिकाण द्या की तुमच्या गावामध्ये तिथं मस्तपैकी तुम्हाला सांगतो राधूच्या शाळेची सोय असली पाहिजेत, ओमच्या शाळेची सोय असली पाहिजेत व्यवस्थित. घर कसं का असाना आम्ही कशात पण खुश आहोत, भले सलापासून नाही तर पत्रा असो, पण एक असं की ह्या सिटीमध्ये ना गुद मारून गेल्यावर झालो म्हणून तुम्हाला सांगतो एकटा पडल्याने वाटतंय मला कुठंतरी. आणि मला तुम्हाला सांगतो ह्या आठवड्यामध्ये थोडंही करमत नाही, थोडंही सुन सुन वाटतंय, नुसतं एकटा बसतो विचार करत बसतो, काय लय मार्ग निघतात तुम्हाला सांगतो डोक्यात, पण कुठला धराव तेच सुचत नाही. म्हणलं चला एवढी मोठी आपली यूट्यूब फॅमिली पाठीशी असताना तू कसला विचार करत बसतोय, चला त्यांच्याशी थोडं मन मोकळं कर, कारण काय गोष्टी सांगितल्याने अंगावचं वजन कमी होतं असं म्हणतात. मग मला तुमची तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा की कुठल्या गावामध्ये असं आहे की मला ते तुम्हाला सांगतो असं चीच असेल किंवा थोडं थोडं झाडं झुडपं असतील, घर असेल, गावजवळ असेल, नदी किंवा असं काहीतरी रम्य वातावरण की जेणेकरून मला तिथं नुसतं घराच्या बाहेर गेलं निसर्ग बसून बघून सुद्धा तुम्हाला सांगतो एकदम मन प्रसन्न झालं पाहिजे आणि मला करमलं पाहिजे. नवीन गाव, नवीन लोक, नवीन घर आणि नवीन शूटिंग, आणि तिथं गेल्यानंतर त्या गावातले काही लोक मी जवळचे फॅन असतील, प्रत्येक गावात आपले फॅन आहेत, तर त्या गावातले फॅन नवीन प्रियंकाच्या मैत्रिणी होतील, माझे काही मित्र होतील आणि आम्ही त्या माळरानात तिथं शूटिंग करण आणि मन मोकळं शूटिंग करण, नको झंझट कोणाचं. तर असं मला ठिकाण तुम्ही मला सांगा, मला ही सल्ला पाहिजे. ह्याच्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की सोमादादाला त्या घरी काय मन लागत नाही. खरंच मित्रांनो हिथं मला बिलकुलही करमत नाही, खरं सांगतोय. आज तुम्हाला सांगतो राधूची आणि एका दोघा जणांना मी विचारलंय तर ती सुद्धा अमुक ठिकाणी ये मानल्या ती, तर ते गावाचे नाव मी तुम्हाला सांगतो, तर त्या गावातनं कोण व्हिडिओ बघत असेल तर मला सांगा. कसं आहे माहिती आहे का, राधूची शाळा आता दोन तीनच महिने राहिलेले, म्हणून तुम्हाला सांगतो एक दोन तीन महिने तर मला काय येता येणार नाही. पण मी आतापासून तयारीला लागलो आहे की जेणेकरून मला तिथं आल्यानंतर माझी माणसं, आपुलकीची माणसं मला वाटली पाहिजेत आणि व्हिडिओसुद्धा बनवायला एक वेगळाच मूड पाहिजेत. इथं तुम्हाला सांगतो एक सिटीमध्ये कोंडून टाकल्यावर झालं, बाद झाला आता. आणि काय काय म्हणते ती लोक की बाबा कुठल्या घराची जागा चांगली नसते, कुठं माणूस की चांगली भेटत नाही, काय अशा गोष्टी माझ्या बाबतीत झालेल्या आहेत. मी बराच विचार केला तर इथं दोन हजार बा तेवीसमध्ये इथं ह्या रूममध्ये आलो तर इथं माझी काय प्रगती मला तर काय दिसली नाही, काय झालं मी अजून अडचणीतच चालवून चाललो, म्हणून मला ह्यातून बाहेर निघायचे. तर हे त्यातल्या त्यात तुम्हाला माहीत आहे इथल्या बिल्डिंगमधल्या आपल्या जवळच्या स्वातीताई तर सोडून गेल्यापासून देवाघरी बिलकुलही करमत नाही आम्हाला, तर कसलंच करमत नाही, नुसतं डोक्यात एकच विचार, असं एकटे एकटे पल्ल्यावर व्हायला लागले. आणि नाही कोणाची साथ ना कोणाची, तुम्हाला सांगतो काय आमची फॅमिली एवढी. तर बरेच तसे भरभरून लोक प्रेम करतात, भेटा येतात फॅन लोक हे ते, पण काय करतात त्याला. तर तुम्हाला सांगतो मी मोठा निर्णय घेतलेला आहे की ह्या जानेवारी फेब्रुवारी मार्च मार्चमध्ये सुट्ट्या लागतील राधूला, मार्च एप्रिलमध्ये, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये सुट्टी लागतील. तर एवढं तीन महिने झालं, जानेवारी महिना संपला आता. तर मी कुठल्या गावामध्ये राहायला येऊ मला तुम्ही सांगा. तर मला तुम्ही तुमचं कॉन्टॅक्ट नंबर द्या, मी तिकडं चक्कर मारतो, येतो, बघतो बाबा तिथं वातावरण कसं आहे, घर कसं आहे आणि कसं नवीन माणसं कशी जुळतील, चांगलं आहे का त्या गावामध्ये, आपली फॅमिली सुरक्षित राहील का, शिक्षण होईल का आणि मला शूटिंगसाठी पण सोपं पडेल का. भरपूर कन्सेप्ट डोक्यात आहे, पण ते करायला तुम्हाला सांगतो एक मुहूर्तच लागत नाही. आज करेन उद्या करेन आज करेन, काय झालं आहे काय काय वेळेस जागा किंवा काही दोषी असते म्हणतात, दोष असतोय, अशा गोष्टी झाल्या त्या. माझी मीच कुठल्या भानात आहे, मी काय करतोय माझ्या जीवनात, ही माझी मलाच गणित नाही. दोन हजार चोवीस आलं, लेकरं मोठे व्हायला लागलेले आहेत. आता बघत बघत मोठी जबाबदारी माझ्या पडली, ओम शाळेत जाईन, दुर्गा अंगणवाडीत जाईन, अशा गोष्टी त्या. तर मला लांब कुठंतरी ह्यातून निसटायचं आहे, खर्च पण जेणेकरून कमी होईल.
आणि फॅ फॅमिली कसं आहे माहिती आहे, ह्या चार भिंतीच्या आत बसून बसून हालचाल नाही लय. मग कसं पाहिजे मोकळ्या वातावरणामध्ये जिथेकडून ही असेल मोकळं पटांगण अंगण वगैरे, पोरं खेळले पाहिजेत, कवळं ऊन ह्यांच्या अंगावर पडलं पाहिजेत. पहिले इष्टापलटी, खो खो, कबड्डी, लगोरज्या ही असले खेळ होते. सुरप आंबा असल्या बरं लपाछिपी हे ते धराधरी, आंधळी कुश्मीर हे खेळ होते. ते खेळून पोहणे हे व्यायाम असतोय मुलांच्या शरीराचा आणि तिथं उंची वाढते. घरात बसून आणि शाळा आणि घर, शाळा घर ही कुठंतरी मला चुकीचं वाटतंय माझं गणित. सुटकेचा श्वास मोकळा घ्यायला पाहिजे. भुईमुगा शेंगा वगैरे असं रानात आंबे वगैरे विकत आणून पण सुख नाही. म्हणून मला ह्यातून बघल्याला निघायचं, तर त्यासाठी मला आपल्या यूट्यूब फॅमिलीशी मी शेअर करतो. मोजून काळ्या दगडावची रेष असते समाज. एकदा शब्द बोलला की बोलला, तिथं नो चॅलेंज. तीनच महिना मोजून इथं मी राहणार आहे. तीन महिन्यानंतर मी ही बारामती सोडतोय. तर आतापासूनच मी तयारी करतोय की कुठल्या गावामध्ये यायचं आणि कुठं माझी फॅमिली सुरक्षित मला करमन असं वातावरण पाहिजेत, आपली माणसं पाहिजेत. तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की सोमादादा आमच्या इकडे तुम्हाला भरपूर सपोर्ट भेटेल आणि आम्ही पण सपोर्ट करेल आणि इथं रम्य वातावरण मस्त आहे आणि तुम्हाला पाहिजे तसं मन मोकळं, कोणाचाही डिस्टर्ब नाही, तुम्हाला खरंच करमेन आणि मुलांच्या शिक्षण दवाखान्यापासून चांगली सोय सुविधा आहे असं मला सांगा. तर मी नक्कीच तिथं येईल आणि मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नंबर देईन, तर माझ्याशी तुम्ही बोला, मला सांगा. तर हे दोन तीन महिन्यात आपल्याला काही करून निर्णय घ्यायचा आहे, घेतलाच म्हणून समजा, आणि मला यायचं आहे राहायला. तर हे तर बाद झालं. काही प्रगती नाही जिथं सहा महिना दोन महिने बघतं माणूस काहीतरी आणि प्रगती जिथं होईल तिथंच हे होतं. तर तुम्हाला काय वाटतं ह्यावरती मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, बाय.